New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील आयुब अत्तार, नौशाद मुजावर व सागर शिकलगार हे एकमेकांचे मित्र आहेत. हे तिघे सोमवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सूर्योदय नगरमध्ये रस्त्याच्या कडेला एकत्र बसले होते. यावेळी प्रज्वल हळदकर, युवराज जाधव, अमरनाथ जाधव यांच्यासह दुचाकीवरून आलेल्या बावीस जणांनी जुन्या वादातून शिवीगाळ करत मारहाण सुरू केली. यावेळी प्रशांत कुराडे यानं आयुब अत्तार याच्या पाठीत धारदार चाकूनं भोसकलं, तर प्रज्वल हळदकर, अमरनाथ जाधव यांनी लाकडी दांडक्यानं नौशाद मुजावर याच्यावर जीवघेणा हल्ला केला. तसेच बाजूला पडलेल्या दगडांनी तिघांना मारहाण केली. यावेळी एकमेकांना धमकी देत आरडाओरडा केल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हल्ल्यानंतर पसार होताना संशयितांनी परिसरातील एका कारखान्याचे सीसीटीव्ही कॅमेरे फोडून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी सुशांत रानमाळे यांच्या फिर्यादीनुसार जर्मनी टोळीतील दोन अल्पवयीन मुलांसह बावीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. त्यापैकी प्रज्वल हळदकर, अनिल कल्याणी, युवराज जाधव, अमरनाथ जाधव, प्रशांत कुराडे, उत्कर्ष पाटील, चंद्रदीप झुटाळ, अतुल मोहिते, वेदांत पोळ, युवराज साठे, शिवम कांबळे, पुंडलिक बकरे, गणेश मोळे, जयंत कांबळे, दुर्वांकर खारकांडे, साहिल शेवाळे, आकाश कांबळे, राजवर्धन धामके या अठरा जणांना पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी संशयितांकडून पाच दुचाकी जप्त केल्या आहेत. या गुन्ह्यातील योगेश कार्वे आणि मंगेश खांडेकर या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या आयुब अत्तार आणि नौशाद मुजावर या दोघांवर सांगली सिव्हिल रुग्णालयात तर सागर शिकलगार याच्यावर आयजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अटक केलेल्या अठरा जणांना न्यायालयानं चार दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.